आज सासूबाई म्हणाल्या, चवळीची चटाकेदार भाजी बनव. मग काय, ओल्या चवळ्या घेतल्या आणि कांदे, टमाटे, कोथिंबीर असं कापून घेतलं. मग काय, देऊया की फोडणी. जिरे घेतले, छान प्रकारे तेलात टाकून फोडणी दिली. त्यानंतर मी त्याच्यात कांदे ॲड केले. कांद्यांना पण चांगलं फ्राय करायचे. जोपर्यंत कांद्यांना ब्राऊन असा कलर येत नाही तोपर्यंत चांगलं फ्राय करत राहायचे. छान प्रकारे ब्राऊन असा कलर आला आहे, त्याच्यात मी टोमॅटो ॲड केला. आता टोमॅटो ॲड केल्यानंतर त्यालाही खालीवर परतत राहायचे. छान प्रकारे परतले गेले की त्याच्यात आपण नमक ॲड करूया. नमक ॲड झाल्यानंतर थोडा वेळ त्यांना मंद आचेवर ठेवायचे. छान प्रकारे कांदे टमाटे फ्राय झालेले आहेत, त्याच्यात आपण चवळ्या टाकूया. चवळ्या टाकल्या की त्यांनाही चांगलं मिक्सचर करून घेऊया. त्याच्यात आपण तिखट, मसाले आणि हळद टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर पण ॲड करूया. कोथिंबीर ॲड झाल्यानंतर ते मिक्सचर चांगल्या प्रकारे फ्राय करायचे, कढईला न चिटकू देता. मग छान प्रकारे फ्राय होत आहेत. भाजी तर खूप अशी छान रेडी झालेली, पण माझ्या सासूबाईंना तर शेंगदाण्याचं कूट घातल्याशिवाय भाजी आवडतच नाही. मग मी शेंगदाणे घेतले, त्यांना वाटून घेतले आणि शेंगदाण्याचं कूट ॲड केलं, तुम्ही बघू शकता. मग तेही चांगलं आपण मिक्सचर करून घेऊया. 5 ते 10 मिनटं मंद आचेवर ठेवूया. छान प्रकारे भाजी अशी रेडी झालेली आहे. तुम्हाला पण चवळीची चटाकेदार भाजी खायला आवडते का? मला नक्की सांगा बरं का, आणि तुम्ही पण ट्राय करा.